रखरखत्या उन्हात आकाश स्कूटरवरून खाली उतरून पोस्ट ऑफिसच्या प्रवेशद्वारापाशी आला. तेवढ्यात तिथे एका बेंचवर बसलेल्या एका वृद्ध माणसाने त्याला आवाज दिला, अरे बेटा ऐक ना, प्लीज माझे एक काम करशील का? आकाशने प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे पाहिले. त्या माणसाने थरथरत्या हाताने त्याला एक आंतरदेशीय पत्र दिले आणि म्हणाले, मला एक चिठ्ठी लिहून देशील का प्लीज? आकाश त्यांच्याकडे आश्चर्याने पाहिले आणि मनात म्हणाला की हे तर सुशिक्षित वाटतात. तेवढ्यात त्याची नजर त्यांच्या दोन बोटांवर पडली, ज्यांना पट्टी बांधली होती. अरे हो, म्हणूनच ते मला चिठ्ठी लिहून दे असे म्हणत आहेत. तर आकाश त्यांना पुढे काही बोलणार तेवढ्यात तो वृद्ध माणूस म्हणाला, माझ्या बोटांना मार लागला आहे, त्यामुळे मी लिहू शकत नाही. आकाश म्हणाला, ठीक आहे काका, काही प्रॉब्लेम नाही, मी लिहून देतो तुम्हाला चिठ्ठी. असे बोलून आकाश त्यांच्या बाजूला बसला आणि त्यांच्या हातातून आंतरदेशीय पत्र हातात घेत म्हणाला, काका आता सांगा काय लिहायचं आहे हे? हे ऐकून त्यांना खूप आनंद झाला आणि ते खुश होऊन आकाशच्या हातात पेन देत म्हणाले, आधी पत्ता लिही. आणि त्यांनी आकाशला नावासोबत श्री लावून ज्याला पत्र पाठवायचे होते त्याचे नाव लिहायला सांगितले. जनरल मॅनेजर लिहिताना आकाशला वाटले की बहुतेक ते काका तिथे सर्व्हिस करत असावेत आणि आज त्यांच्या काही महत्त्वाच्या कामासाठी पत्र लिहित आहेत. पूर्ण पत्ता लिहायला सांगून त्यांनी पुढे सांगायला सुरुवात केली, प्रसाद बाळा, तुला अनेक आशीर्वाद. हे ऐकताच प्रकाश आश्चर्यचकित झाला आणि मनात म्हणाला, अरे म्हणजे हा जनरल मॅनेजरचा यांचा मुलगा आहे. मग तरी नावासोबत श्री. काहीसा विचार करून आकाश मनात म्हणाला, असू देत, मला काय करायचं आहे. पुढे त्या वृद्ध माणसाने घसा मोकळा करत पुढे लिहायला सांगितलं, सात तुझ्या आईची तब्येत काही महिन्यांपासून ठीक नाही आहे. आता औषधांचा खर्चसुद्धा खूप वाढला आहे, त्यामुळे तू काही पैसे पाठवले असतेस तर बरं झालं असतं. हे वाक्य लिहिताना आकाशची बोटे थरथर कापू लागली. एक वडील स्वतःच्याच मुलाकडे पैशांसाठी विनवणी करत आहेत. त्यांच्या मनात कुठेतरी टोचल्यासारखे झाले. तो मनात म्हणाला, जर माझ्या मनाला एवढा धक्का बसला आहे तर ह्या म्हाताऱ्या वडिलांना कसं वाटत असेल? त्याला जाणवले की असे लिहायला सांगताना त्या आजोबांचा आवाज कातर झाला होता. त्यांचा कंठ दाटून आला होता. एका वडिलांसाठी यापेक्षा वाईट अवस्था अजून काय असू शकते? त्या मुलाला लायक बनवण्यासाठी वडिलांनी आपला सर्व पैसा त्याची प्रत्येक गरज भागवण्यासाठी त्यांनी न मागता खर्च केले. आज त्याच मुलासमोर पैशांसाठी हात पसरून विनवणी करावी लागत आहे. देणाऱ्याचे रूपांतरण मागणाऱ्यात होते. ही किती वेदनादायक परिस्थिती होती. काही क्षण तणावपूर्ण शांतता पसरली. दोन ओळी लिहा, खायला सांगून ते गप्प बसले. आकाश पुढे लिहिण्यासाठी वाट पाहू लागला. क्षणभराने आकाशने त्या आजोबांकडे पाहिले आणि म्हणाला, काका पुढे काय लिहायचं आहे? आजोबांनी दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, बस झालं बाळा, एवढंच लिहायचं होतं. तुझे वडील श्रीधर राव असे लिहायला सांगून त्यांनी पत्र संपवण्याचा इशारा केला. आकाश आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहू लागला आणि म्हणाला, जर फक्त दोनच ओळी लिहायच्या होत्या आणि पैशांची इतकी तंगी आहे तर आंतरदेशीय पत्र लिहायला का सांगितले? पोस्टकार्डमध्ये सुद्धा लिहिलं असतं ना. विनायकराव म्हणाले, तिकडे पोस्टकार्ड पाठवायला मला आवडत नाही. तो एवढा मोठा ऑफिसर आहे आणि मग पावती विभागातील माणसाने ते पत्र वाचले असते ना. आकाश म्हणाला, मग घरच्या पत्त्यावर पत्र पाठवायचे. घरी पाठवायला तर काहीही अडचण नव्हती. श्रीधरराव म्हणाले, माझी सून मी पाठवलेले पत्र प्रसादपर्यंत पोहोचू देत नाही. पत्र तिच्या हाती लागल्यावर फाडून फेकून देते. त्यामुळे भावूक होऊन श्रीधररावांचा कंठ दाटून आला. आई-वडिलांपासून विभक्त झालेल्या निष्पाप मुलाप्रमाणे त्यांच्या चेहऱ्यावर निराशा पसरली. हे ऐकून आकाशच्या काळजात धस्स झालं. एक बाप ज्याने आपले संपूर्ण तारुण्य आणि संपत्ती आपल्या मुलाला वाढवण्यासाठी आणि त्याला उच्च पदावर पोहोचवण्यासाठी खर्च केले, आज त्याच मुलासमोर ते स्वतःची व्यथा मांडण्यात किती असमर्थ आहेत, आणि तेही फक्त आपल्या सुनेमुळे, जिचे त्यांच्या मुलाचे पालनपोषण करण्यात, त्याला एवढ्या मोठ्या पदावर पोहोचवण्यात कसलेही योगदान नाही. तिला तर ऑलरेडी सेटल असलेला माणूस नवऱ्याच्या रूपाने मिळाला होता आणि तीच आता त्याच्यावर ताबा मिळवून त्याच्या संपूर्ण कमाईवर कब्जा करून सासूसासऱ्यांना ठेंगा दाखवत होती. काही वेळ ते दोघे गप्प बसले होते. त्यानंतर श्रीधरराव हळू आवाजात आकाशला धन्यवाद म्हणाले. त्यांनी त्यांच्या हातातून पत्र घेतले आणि समोरच्या खिडकीत ठेवलेला डिंक घेऊन चिटकवले आणि पत्रपेटीत टाकून थकलेल्या पावलांनी हळूहळू गेटकडे गेले. जाताना त्यांनी नजर वर करून आकाशकडे पाहिले देखील नाही. आकाशला त्यांची मानसिक अवस्था समजत होती. जर त्यांनी आकाशच्या नजरेला नजर दिली असती तर नक्कीच त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले असते. श्रीधरराव गेल्यानंतरही आकाश बराच वेळ तिथेच थांबला शांतपणे बसला होता. अर्ध्या तासानंतर आपले काम आटोपून आकाश घराकडे जायला निघाला. जेव्हा तो चौकात सिग्नल लागल्यामुळे थांबला होता तेव्हा श्रीधरराव त्याला डावीकडे जाताना दिसले, जे घामाने भिजलेले होते आणि काठी टेकत थरथरत्या पावलांनी चालत होते. त्यांना पाहून आकाश स्तब्ध राहिला. श्रीधररावांनी आपल्या पत्त्यावर गणेश कॉलनी लिहायला सांगितले होते, पण गणेश कॉलनी इथून अजून 1 किलोमीटर दूर अंतरावर होती. मग इतक्या दूर आणि इतक्या उन्हामध्ये ते चालत निघाले होते. पैशांच्या तंगीमुळे पैसे वाचवण्यासाठी ते बिचारे रिक्षाही करत नव्हते. त्यांच्याशी माझा काही संबंध नसता. त्यांनी आकाशने स्कूटरच्या त्यांच्या दिशेने वळवली. आकाशने स्कूटर त्यांच्या दिशेने वळवले आणि त्यांच्याजवळ पोहोचताच त्याने श्रीधररावांना बसण्याचा इशारा केला. काका, गाडीवर बसा, मी तुम्हाला सोडतो, असे तो म्हणाला. यावर श्रीधरराव म्हणाले, अरे बाळा, तू उगाचच कशाला त्रास करून घेतोयस? आकाश म्हणाला, काका, ह्यात त्रास कसला? मी गणेश कॉलनीच्या पुढे जाणार आहे. तिथे माझी साईट आहे. मी जाता जाता तुम्हाला तिथे सोडेन.
हे ऐकताच मग मात्र श्रीधरराव खूप खुश झाले. इतक्या उन्हात अनोळखी असूनही तो त्यांची मदत करत होता. त्यांनी आशीर्वादाने आकाशच्या पाठीवर थाप मारली आणि त्याच्या मागे बसले. जेव्हा घर आले तेव्हा त्यांनी आग्रह करून आकाशचा हात धरला आणि म्हणाले, 2 मिनिटं घरात तर चल ना बाळा. आकाशला समजले की ते त्याला चहा पाण्यासाठी बोलवत आहेत. पण आकाशला त्यांच्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज आला होता. त्यामुळे मला घाई आहे असं बोलून तो तिथून जाऊ लागला. तेव्हा श्रीधररावांनी त्याचा हात घट्ट पकडला आणि खूप आपलेपणाने म्हणाले, हे बघ, हे मी लावलेले लिंबाचं झाड आहे बघ ना, याला किती मोठे लिंबू आलेत. अशा ताज्या लिंबाचा सरबत उन्हाळ्यात करून प्यायल्यावर सगळा थकवा दूर होऊन खूप फ्रेश वाटते बघ. आकाश मनात म्हणाला, मग ठीक आहे, यांना काही खर्च करावा लागणार नाही. असा विचार करून तो त्यांच्या घरात गेला. आकाशने पाहिलं तर त्यांची घराची अवस्था खूप वाईट झाली होती. श्रीधररावांनी सांगितले की 30 वर्षापूर्वी ही जागा ओसाड पडली होती. तेव्हा नवीन वसाहतीचं काम सुरू झाले आणि त्यावेळी त्यांनी तिथे 2 प्लॉट स्वस्तात खरेदी केले होते. एका प्लॉटमध्ये बँकेकडून लोन घेऊन घर बांधले आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये बगीचा केला. ते दोघे बोलत होते तोपर्यंत श्रीधररावांच्या पत्नीने म्हणजेच मालतीताईंनी लिंबू सरबत बनवला. मग श्रीधररावांनी आकाशला लिंबू सरबत प्यायला दिले. दुपारच्या उन्हामध्ये थंडगार लिंबू सरबत प्यायल्यामुळे आकाशला खूप छान वाटले. त्यानंतर तो घरी जायला निघाला. तेव्हा मालतीताईंनी एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये 20-25 लिंबू दिले. श्रीधरराव म्हणाले, हे घे बेटा, एवढे लिंबू घेऊन जा. एवढे लिंबू घेण्यास आकाशला संकोच वाटला. त्याला वाटले सध्या उन्हाळ्यात बाजारात एवढे मोठे लिंबू प्रत्येकी 3 रुपयाला विकले जाते. श्रीधररावांनी विकले असते तर, असा विचार आकाशच्या मनात आला. त्यानंतर श्रीधररावांनी आकाशचा हात पकडला आणि म्हणाले, लिंबाचे 3 झाडे आहेत बेटा, फुलांचीही आहेत. आजूबाजूला राहणाऱ्या शेजाऱ्यांनाही नेहमीच देतो आम्ही. आकाश श्रीधररावांकडे पाहत म्हणत म्हणाला, बरोबर आहे, ह्यामुळे शेजाऱ्यांची ही जवळीक कायम राहते. नाहीतर यांचा स्वतःचा मुलगा आहे तोही त्यांच्यापासून 100 किलोमीटर दूर आणि तोही बिनधास्त असा. असा विचार करून धन्यवाद बोलून आकाश तिथून निघून गेला. त्या दिवसानंतर ह्या 15 दिवसात आकाश 3 वेळा त्यांच्या घरी आला. दोनदा तो त्याच्या बायकोला स्नेहाला सुद्धा घेऊन आला होता. त्यामुळे त्यांच्यात एक बंध निर्माण झाला होता. आणि आकाशची बायको भलेही परकी होती पण ती त्यांच्या स्वतःच्या सासू सासऱ्यांप्रमाणे आदर करायची.
त्या दोघांची खूप काळजी घ्यायची. पण आज जेव्हा आकाश आला तेव्हा त्यांना विचारांच्या भोवरात अडकून गेला. त्यामुळे श्रीधररावांचे मन खूप अस्वस्थ झाले होते. ते बेचैन होऊन घरभर फिरत होते. त्यांच्या डोक्यामध्ये विचारांचे वादळ सुरू होते. ते काहीही निर्णय घेऊ शकत नव्हते की आता काय करावे. त्यांना समजत नव्हतं की आकाशच्या प्रस्तावाला काय उत्तर द्यावे. अशा वेळी त्यांना आपल्या विवाहित मुलीची म्हणजेच आरतीची खूप आठवण आली. जर ती इथे असती तर त्यांनी तिचा सल्ला घेतला असता. तेवढ्यात बाहेर रिक्षा थांबल्याचा आवाज आला. श्रीधररावांनी खिडकीतून बाहेर डोकावून पाहिले तेव्हा त्यांना आरती आणि तिचा नवरा विकास रिक्षातून उतरताना दिसले. मुलीला आणि जावयाला पाहता त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. त्यांनी पटकन दरवाजा उघडला. तोपर्यंत आरती आणि विकास व्हरांड्यात आले होते. मुलीला मिठी मारून ते भावूक झाले आणि म्हणाले, आरती बाळा, मी आता तुझीच आठवण काढत होतो आणि मी आले. हो ना बाबा, आरती आनंदाने म्हणाली. दोघांना घेऊन श्रीधरराव घरात गेले. विचारपूस केल्यानंतर श्रीधररावांच्या तोंडून निघाले, बाळा, मी थोडासा गोंधळून गेलो. आरती त्यांचे बोलणे न ऐकता पटकन म्हणाली, म्हणूनच तर आम्ही आलो आहोत ना बाबा. ती पुढे म्हणाली, बाबा, तुम्ही आकाशदादांचा प्रस्ताव मान्य केला पाहिजे. श्रीधरराव आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहू लागले. ते मनात म्हणाले, ही आकाशला कशी ओळखते आणि त्याचा प्रस्ताव त्याबद्दल तिला कसं ठाऊक आहे? आरती म्हणाली, अहो बाबा, मागच्या आठवड्यात तुम्ही आकाशदादांच्या मोबाईलवरूनच तर आमच्याशी बोलला होतात. अरे हो, श्रीधररावांना आठवले. ते म्हणाले, मग तो प्रस्ताव त्याबद्दलची माहिती या दोघांना कशी? त्यानंतर विकास श्रीधररावांना समजावत म्हणाला, आकाशदादांनी जे सुचवले ते आम्हाला योग्य वाटले, म्हणूनच काल त्यांचा फोन आल्यानंतर आम्ही तुम्हाला त्याबद्दल समजून सांगण्यासाठी आलो आहोत. श्रीधरराव त्या दोघांकडे आश्चर्यचकित होऊन पाहत म्हणाले, म्हणजे ही खिचडी त्यांच्यामध्ये आधीच शिजत होती तर? श्रीधरराव विचारात पडले. शेवटी मुलगी आणि जावयाची संमतीनंतर त्यांचं मन खूप उदास झालं. त्यांनी आपलं राहतं घर विकावे आकाशने दिलेल्या प्रस्तावावर विचार करणे सुद्धा त्यांना अत्यंत वेदनादायक वाटू लागले. घर म्हणजे एक सुंदर अशी जागा जिथे माणूस सुरक्षित राहून भविष्याचे स्वप्न पाहतो. त्या घराबरोबर माणसाच्या कित्येक आठवणी जोडल्या गेलेल्या असतात आणि ते घर एखाद्याला विकून एका झटक्यात त्या सर्व आठवणी कशा विसरता येतील? श्रीधररावांचे हृदय धडधडत होते. त्यांनी जावयाचा हात धरला आणि त्याच्याकडे भरल्या डोळ्यांनी पाहत म्हणाले, मी आजपर्यंत माझ्या जावयाचं बोलणं डावललं नाही, पण माझ्या मनाच्या अवस्थेची जरा कल्पना करा. आरती 5-6 वर्षांची असेल कदाचित. तिला आठवतही असेल, खूप आनंदाने इच्छेने मी घर बांधलं होतं. मी या घराची प्रत्येक वीट लावताना पाहिली आहे. विकासने श्रीधररावांच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाले, ते सर्व मान्य आहे बाबा, पण हा कठोर निर्णय आम्ही तुमच्या भल्यासाठीच घ्यायला सांगत आहोत.
श्रीधरराव असहाय्य होऊन म्हणाले, अरे कसले भले तुम्ही मला माझं राहतं घर विकायला सांगत आहात, जे मी खूप प्रेमाने कष्टाने बांधले होते. हे ऐकून आरती म्हणाली, मग बाबा तसे तर खूप प्रेमाने आणि कष्टाने तुम्ही दादाला देखील शिकवले होते, मग त्या बदल्यात तुम्हाला काय मिळालं? हे ऐकताच श्रीधररावांना त्यांचं हृदय जणू हजारो दगडाखाली काढल्यागत झाले. आपल्या मुलासाठी श्रीधररावांनी किती स्वप्न पाहिली होती. त्याच्या उच्च शिक्षणासाठी त्याच घरावर त्यांनी बँकेकडून लोन देखील घेतलं होतं आणि ते कर्ज फेडण्यासाठी त्यांच्या मुलाने जराही तसदी घेतली नाही. ते कर्ज श्रीधररावांनी व्याजासह चुकतं केलं होतं. आपल्या मुलीचे बोलणे ऐकून श्रीधरराव स्तब्ध झाले. त्यांना आठवलं की आरतीच्या लग्नात त्यांच्या सुनेने प्रसादला एकही पैसा खर्च करू दिला नाही. त्यामुळे सर्व जबाबदाऱ्या श्रीधररावांनी उचलल्या. जेव्हा ते रिटायर्ड झाले तेव्हा त्यांना मिळालेले अर्धे पैसे तर देणेकऱ्यांचे देणे देण्यातच संपले. आयुष्याच्या जुगारात सर्वस्व गमावलेल्या जुगाराप्रमाणे श्रीधरराव घाबरलेल्या नजरेने आपल्या मुलीकडे आणि जावयाकडे पाहत होते. त्यांच्याकडे पाहून आरतीने बाबांना मिठी मारली आणि तिचे डोळे भरून आले. ती म्हणाली, बाबा वाढत्या वयाबरोबर आजारपण देखील मागे लागतात हो. मग तेव्हा आजारपणासाठी सुद्धा पैसे लागतील. मग तो आजारपणाचा खर्च तुम्ही कसा कराल? आमच्याकडून तर तुम्ही एकही पैसा घेत नाहीत आणि दादा तुम्हाला काहीच पैसे पाठवत नाहीत. तसं तर लाखाची मिळकत आहे, लाखाची मिळकत आहे त्याला, पण आईवडिलांना पैसे देताना त्याचा खिसामा कायमच रिकामा असतो. बोलता बोलता आरतीने वडिलांच्या बोटांना झालेली दुखापत पाहिली. त्यांची बोटे कापली होती, तरीसुद्धा ते डॉक्टरांकडे गेले नव्हते. त्यांनी घरीच जुना कपडा फाडून त्याची पट्टी बांधली होती. आरतीने विचारले, बाबा तुमच्या बोटांना काय झालं आहे? तेव्हा ते म्हणाले की काही नाही ग, किरकोळ जखम झाली आहे. पण याआधी आरती जे काही बोलली त्यावर ते शांतपणाने विचार करू लागले. वाटले की आरती आणि विकास यांनी योग्य सल्ला देत आहेत. ते लाखोंची प्रॉपर्टी असताना सुद्धा ते गरिबीत आयुष्य जगत होते. ते मनात म्हणाले, आता काय आम्हा दोघांचं वय झालं आहे, त्यामुळे आणखी असे किती दिवस आम्ही जगणार आहोत? मग आमचे जेवढे उरलेले आयुष्य आहे ते आयुष्य त्रासात काढणे योग्य तर नाही ना? आम्ही दोघे आजारी पडलो तरी पैशाअभावी वेळेवर उपचारसुद्धा करता येत नाहीत. संपूर्ण आयुष्य असंच त्रासात काढून एके दिवशी आम्ही जग सोडून गेलो तर मग त्यानंतर काय होईल? एके दिवशी तो आमचा स्वार्थी मुलगा प्रसाद येईल आणि सर्व काही घेऊन जाईल. त्याने आजपर्यंत आमच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही की आमची विचारपूस देखील केली नाही. मग कशासाठी तळमळत राहायचं? खूप जड अंतःकरणाने, हताश आणि दुःखी मनाने त्यांनी घर विकण्याचा निर्णय घेतला.
रात्रभर त्यांना झोप आली नाही. सकाळी उठल्यावर सुद्धा ते गप्प गप्प होते आणि शांतपणे त्यांची कामं करत होते. 11च्या सुमारास रजिस्ट्री करण्यास ते निघाले. बाहेरून उदास नजरेने आपल्या घराकडे पाहू लागले आणि विचार करायला लागले की आता हे माझे घर, माझे स्वतःच्या हक्काचे घर, पण परत जेव्हा येईन तेव्हा कायमचं कोण्या परक्याचं होऊन जाईल. मग ते जवळ उभे असलेल्या आपल्या मुलीकडे पाहू लागले. त्यांनी तिच्या लग्नाच्या पाठवणीचे दृश्य आठवले. त्या दिवशी ती परकी झाली होती, पण हिच्या परक्यापणात आणि घर परके होण्यात किती फरक आहे. मुलगी परकी झाल्याचे एवढं वाईट वाटलं नव्हतं, कारण ती परक्याची होऊनही, परक्या घराची होऊनही माहेरी जोडलेली राहील. पण इथे तर प्रेमकुंज कायमसाठी परके होईल हा विचार करत त्यांनी दीर्घ श्वास घेतला आणि बाजूला उभ्या असलेल्या त्यांच्या जावयाने त्यांना धीर देत त्यांच्या हाताला धरून आकाशने पाठवलेल्या कारमध्ये बसवले. हे घर आकाश खरेदी करणार होता. त्याचा प्रॉपर्टीचा बिझनेस होता. जमीन खरेदी, जुनी घरे, त्यानंतर बहुमजली बांधकामे आणि प्लॉट विकणे अशी कामे तो करत होता. श्रीधररावांच्या त्या दोन ओळींच्या पत्रामुळे त्यांना पूर्णपणे सोडले होते. कोणतेही नाते, कसलीही ओळख नसतानाही तो त्यांच्या नम्रपणामुळे त्यांचे जीवन सावरण्यासाठी तळमळत होता. आकाशने विकासला फोनवर सर्व काही समजावून सांगितले होते. रजिस्ट्रीनंतर ते सर्वजण आकाशच्या घरी गेले. दुपारचे आणि रात्रीचे जेवण आकाशच्या घरी होणार होतं. ते रात्री बऱ्याच उशिराने परतले. प्रेमकुंजमध्ये प्रवेश करताना श्रीधररावांचे पाऊल अचानक थांबले. सकाळी जाताना त्यांच्या मनात मुलीचा विचार आला होता आणि आता परतल्यावर मुलाचा विचार मनात आला होता. मनात आला की आशेने मी त्याला वाढवले होते, कर्ज काढून उच्च शिक्षणासाठी परदेशात पाठवले होते. त्याच्या लग्नात माझ्या बायकोचे दागिनेसुद्धा सुनेले दिले होते मी. पण मुलगा त्याच्या सुंदर बायकोच्या मोहपाशात इतका अडकला की तो स्वतःच्या आईवडिलांनाच विसरून गेला. त्याला त्याच्या बालपणीच्या आठवणीसुद्धा आठवत नसतील का? अनोळखी झाला आहे का तो? तो अगदी या घरासारखा. श्रीधररावांना अस्वस्थ वाटत होते. मुलगी परकी होण्यात आणि मुलगा परका होण्यात किती किती फरक आहे. मुलगी परकी होऊन सुद्धा आईवडिलांची काळजी घेते. श्रीधररावांनी पुन्हा एकदा घरावरती नजर फिरवली आणि ते घरात गेले. श्रीधरराव रात्रभर झोपू शकले नाहीत. पुन्हा पुन्हा उठून वेड्यासारखे घरातील भिंतीवरून हात फिरवत राहिले. कधी दरवाजाला लिपटायचे तर कधी खाली बसून फरशांवर हात फिरवायचे.
आपल्या मेहनतीने कष्टाने बांधलेले घर विकण्याच्या विचाराने त्यांच्या मनातील वेदना सतत वाढत होत्या. खांबाला निरागसपणे ते रडू लागले. घरातील भिंतीकडे पाहत म्हणाले, मी माझी कमाई माझ्या या नालायक मुलासाठी आणि तुझ्यावरही खर्च केली. तो माझ्यापासून दुरावला आणि आज तू सुद्धा विश्वासघात केलास. असे बोलू नका बाबा. श्रीधररावांना वाटले की तो खांब त्यांना म्हणत आहे की बाबा, आम्ही तुम्हालाही काही धोका वगैरे दिलेला नाही, आम्ही तर तुमचे आयुष्य सावरले आहे. बाबा श्रीधररावांना असे वाटले की त्या खांबासोबत आता घरातील भिंती, खिडक्या, दरवाजे सर्वजण ओरडून ओरडून सांगत आहेत की जरा खोलवर विचार करा बाबा, आता तुम्हाला कसली चिंता करावी लागणार नाही. श्रीधरराव दंग होऊन विचार करायला लागले की लाखात आकाशने त्यांचे घर खरेदी केले, 15 लाखाचा एक फ्लॅट घेऊन दिला आणि 15 लाखाची बँकेत FD केली. त्यांच्या नावाने बांधलेल्या बहुमजली इमारतीत आणखी एक फ्लॅट 10 लाखांनी बुक केला. मग आता विचार करा बाबा, तुम्हाला यापुढे काही खर्चाची चिंता करावी लागणार नाही. असा विचार करता श्रीधररावांच्या डोळ्यामध्ये चमक आली. मुलाने त्यांना निर्जीव समजून आठवणीच्या डस्टबिनमध्ये फेकून दिले, पण या निर्जीव घराने त्यांना जीवनदान दिले. श्रीधरराव आता प्रेमाने त्या निर्जीव घरांचे, खिडक्यांचे चुंबन घेऊ लागले आणि म्हणाले, नाही नाही, माझे घर निर्जीव नाही, माझे प्रेमपुंज तर त्यांच्या वडिलांना जीव देणारा खरा मुलगा आहे. तेवढ्या तिथे आकाश आणि स्नेहा आले. श्रीधरराव आणि मालतीताईंना म्हणाले, काका आणि काकू, आता तुम्ही एकटे नाही, तर मी आणि स्नेहा शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत राहणार आहोत. आकाश पुढे म्हणाला, काका, हे घर मी खरेदी केले असले तरी या घरावर अधिकार तुमचाच राहील. हे ऐकता श्रीधररावांच्या डोळ्यात पाणी आले आणि त्यांनी आकाशला घट्ट मिठी मारली. आकाशने श्रीधररावांचे डोळे पुसले आणि त्यानंतर स्नेहाने मालतीताईंचा हात धरला आणि त्यांना गाडीत बसवले. श्रीधरराव घराबाहेर आले. त्यांनी पुन्हा एकदा घराकडे पाहिले आणि दरवाजाला कुलूप लावून ते कायमचे आकाशसोबत निघून गेले. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आज माणुसकीची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.